सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने आपण सर्वजण सुखी, आनंदात, समाधानी तसेच स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल अशी आशा व्यक्त करून आज एक सुंदर असा अनुभव घेऊन तुमच्यासाठी आले आहे. हा अनुभव धुळे जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या सोनाली ताईंचा आहे. या ताई स्वामींच्या खूप निस्सीम भक्त आहे. स्वामींनी यांना जी प्रचिती दिली आहे ती प्रचिती आज प्रत्येकाने ऐकावी, कारण हा जो अनुभव आहे तो खरंच खूप सुंदर आहे. ज्यावेळेस मी हा अनुभव ऐकला त्यावेळेस मला खूप म्हणजे खूप छान वाटलं आणि माझी महाराजांवरची श्रद्धा आणखी वाढली. स्वामी सेवा ही खूप करू वाटली. त्यामुळे हा अनुभव नक्की शेवटपर्यंत बघा. चला तर मग ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असे स्वामींचे रोज नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आज मी मला आलेला एक छोटासा अनुभव येथे सांगणार आहे. माझ्या जीवनात जेव्हापासून स्वामींचे आगमन झाले आहे तेव्हापासून खरंच जीवन हे पूर्ण बदलून गेले आहे. ज्यांना कुणाला स्वामी सेवा करताना अनुभव येत नाही त्यांनी हा अनुभव ऐकावा, कारण माझ्या बाबतीत देखील असेच काही घडले होते. मी खूप स्वामी सेवा करत होती पण काही अनुभव आले नाही. नंतर मला कळाले की माझ्या चुका काय होत आहे. मी त्या चुका सुधारल्यानंतर मला खरंच स्वामींनी खूप मोठा दिव्य अनुभव दिला. माझ्या जीवनातील जी अशक्य गोष्ट होती ती शक्य फक्त स्वामी कृपेने झाली. मला 2 वर्ष झाले होते पण काही मूलबाळ वगैरे काही एक होत नव्हतं. डॉक्टर वगैरे खूप चालू केले होते. त्यानंतर मला एक मुलगा झाला, पण त्यावेळेस मला स्वामींची सेवा वगैरे काही एक माहीत नव्हतं. माझा मुलगा हा खूप सुंदर होता. माझा मुलगा जवळपास 1-1.5 वर्षाचा झाला, पण तो काही बोलत नव्हता. त्याच्या तोंडातून शब्द फुटत नव्हते. नॉर्मल असेल म्हणतात, काही मुलं उशिरा बोलतात, म्हणून आम्ही एवढं टेन्शन घेतलं नाही. त्यानंतर असेच दिवस हे जात होते. माझा मुलगा आता जवळपास 2 वर्षाचा झाला, तरी देखील त्याच्या तोंडातून शब्द फुटत नव्हते. त्यावेळेस आता खूप टेन्शन येऊ लागलं होतं. माझा मुलगा का बरं बोलत नाही? खूप मोठे मोठे डॉक्टर केले, दवाखाने केले, पण काही एक फरक नव्हता. डॉक्टर म्हणायचे एखाद्या वेळेस तो कधीही बोलू शकणार नाही. काय प्रॉब्लेम आहे काही समजत नव्हतं. तो कुठलाच शब्द हा बोलत नव्हता. माझे कान हे त्याचे बोबडे बोल बोलण्यासाठी खूप आतुरले होते. तेव्हा म्हणतात ना की जेव्हा आपण संकटात असतो तेव्हा देवाकडे धाव घेत असतो. आता सर्व काही करून थकले होते. आता शेवटचा पर्याय म्हणून स्वामी सेवा करावी, कारण माझी जी बहीण आहे ती स्वामींची खूप निस्सीम भक्त आहे. ती मला खूप दिवसापासून सांगत होती की तू स्वामींची सेवा कर, पण स्वामी भक्तांनो मी कधी तिचं ऐकलंच नाही. म्हणतात ना, जेव्हा योग्य वेळ येते तेव्हा स्वामी आपल्या चरणाशी घेतात. तसेच माझ्या बाबतीत झालं. माझी योग्य वेळ आता आली होती. मग मी स्वामींच्या तिथे मठात गेली.
मठात गेल्यानंतर मी तिथे प्रश्न उत्तर सेवा घेतली. तिथे सेवा केल्यानंतर त्यांनी मला तारक मंत्राचं तीर्थ बनव असं सांगितलं आणि ते त्याला रोज देत जा असं ते बोलले आणि रुद्राचं तीर्थही देत जा, त्याचे उच्चार स्पष्ट होतील. त्याच वेळेस गणपतीची सेवाही मला त्यांनी दिली. मग मी ती सेवा करू लागले. महाराजांचा आमच्या घरातील खूप जुना फोटो होता. देवपूजा करताना मी फक्त त्याची पूजा करत होती एवढ्या दिवस, पण आता सेवा सुरू झाली होती. पण म्हणावा असा विश्वास माझा स्वामींवरती नव्हता. माझ्या मनात यायचं की एवढे मोठे दवाखाने केले, एवढे मोठे औषधं दिले, त्यांनी काही झालं नाही तर ह्यात ते पाण्याने काय होणार आहे असे माझ्या मनात यायचं. त्यावेळेस मला आता हे तीर्थ बनवून जवळपास 1 वर्ष झालं होतं, पण काहीच अनुभव नव्हता, थोडा देखील अनुभव नव्हता. त्यावेळेस मी खूप हतबल झाली होती. मग मी जे केंद्रात जात होती तिथल्या ज्या ताई आहे त्यांच्याशी माझी ओळख झाली. स्वामी भक्तांनो, त्या ताईंनी मला सांगितलं, अगं तू एकदा अक्कलकोटला जाऊन बघ, बघ तुझी इच्छा तिथे गेल्यानंतर पूर्ण होईल. त्या असं बोलल्या. त्यावेळेस मनात कुठंतरी वाटलं की एवढे दिवस झालो आपण हे करतोय, चला तर मग आता अक्कलकोटलाही जाऊन बघूया, तिथे गेल्यानंतर काही चमत्कार घडतोय का, खरंच स्वामी आहेत का, असं मनामध्ये येऊ लागलं होतं. त्यावेळेस मी मिस्टरांना बोलले की ताई असं बोलल्या, आपल्याला अक्कलकोट येथे जायचं आहे. मिस्टर देखील तयार झाले. मग आम्ही अक्कलकोटला माझ्या मुलाला घेऊन गेलो. तिथे स्वामींचे दर्शन वगैरे झाले आणि जे स्वामींचं वटवृक्ष होतं त्याला असे नारळाचे तोरण बांधलेले होते. मग मला काही कळालंच नाही की हे का बरं बांधले. मग मी तिथल्या एका सेवेकऱ्यांना विचारलं की इथे तोरण का बरं बांधले. त्यावेळेस सेवेकऱ्यांनी सांगितलं की जेव्हा स्वामी महाराज होते तेव्हा स्वामी महाराज या वटवृक्षाखाली भक्तांचे खूप सारे प्रश्न सोडवत असत, ते इथेच बसलेले असायचे. त्यामुळे आज देखील स्वामी महाराज इथेच आहे. जो कोणी श्रद्धेने भावाने एखादा नवस बोलतो त्यावेळेस स्वामी त्याचा नवस पूर्ण करतो आणि नवस पूर्ण केल्यानंतर हे तिथे नारळ हे बांधले जातात. मग त्यांनी असं सांगितल्यानंतर मग मी तिथे मनोभावे स्वामींना विनंती केली की स्वामी, तुम्ही जर खरंच असाल तर माझ्या मुलाला वाचा येऊ द्या, त्याचे बोबडे बोल ऐकण्यासाठी माझे कान आतुरले आहेत. जेव्हा माझा मुलगा पहिल्यांदा बोलेल, माझ्या कानावरती त्याचे शब्द पडेल, त्यावेळेस मी इथे येऊन 11 नारळाचे तोरण बांधेल असं मी नवस केला आणि आम्ही तेथून घरी आलो. त्यानंतर जेव्हापासून मी अक्कलकोटला आली, अक्कलकोटवरून घरी आली, तेव्हापासून स्वामींवरती एक वेगळाच विश्वास माझ्या मनात जागृत झाला होता. आता मी जी सेवा दिलेली होती ती सेवा करत होते, पण स्वामींवरती हा खूप विश्वास आता होता. जे करतील ते स्वामी करतील, स्वामी आहे आणि स्वामी करणारच असा दृढ निश्चय माझ्या मनामध्ये आला. तारक मंत्राचं तीर्थ बनवताना देखील स्वामींवरती खूप विश्वास होता. स्वामी अशक्य आहे पण तुम्ही शक्य करणार, हे तीर्थ माझ्या मुलाला नक्की बरे करणार.
आणि ते तीर्थ बनू अशा या विश्वासाने जेव्हा मी तीर्थ बनू लागले तेव्हा 6 महिने झाले. 6 महिन्यानंतर माझा मुलगा आई बाबा हे शब्द बोलू लागला. अशक्य होतं पण शक्य स्वामींच्या तारक मंत्राच्या तीर्थाने झालं. जेव्हा माझा मुलगा आई बाबा हे शब्द उच्चारू लागला त्यावेळेस मी पुन्हा अक्कलकोटला गेली आणि माझा जो नवस होता तो माझा नवस मी पूर्ण केला. तिथे तोरण वगैरे बांधलं आणि जेव्हा मी तोरण बांधलं आणि तिथे नतमस्तक झाली त्यावेळेस माझ्या अंगामध्ये एक वेगळी शक्ती ही आली होती. जणू काय मी प्रत्यक्षात स्वामींच्या मस्तकावरती, स्वामींच्या चरणावरती माझं मस्तक ठेवलं असं मला भासलं होतं आणि खूप म्हणजे छान वाटलं. माझ्या मुलाला देखील मी तेथे दर्शन केलं आणि जेव्हा मी नवस फेडून पुन्हा घरी आले त्यानंतर माझा मुलगा आणखी छान बोलू लागला. सर्वांना हे नवल वाटत होतं की मुलगा 4 वर्षाचा झाला आणि तरी तो बोलत नव्हता आणि अचानक हा कसा बोलू लागला. हा चमत्कार बघून आमच्या घरचे जवळपास माझे सर्व नातेवाईक देखील स्वामी सेवेला लागलं. मी मला आलेले जे अनुभव आहे तो प्रत्येकाला सांगत होती आणि स्वामींचा महिमा, स्वामींची लीला प्रत्येकाला सांगत होती. तुम्ही स्वामी सेवा करा, तुमच्या आयुष्यातले दुःख हे कमी होतील असं मी जो कोणी दुःखित पीडित भेटेल त्याला मी सांगू लागले. आणि मी आता जणू काय एवढी स्वामीमय झाली, एवढी स्वामींच्या सेवेमध्ये रममाण झाली, मलाही कळालं नाही. आता माझा मुलगा हा 5 वर्षाचा आहे. तो फार काही आता म्हणजे असं बोलत नाही, पण छोटे छोटे शब्द नक्की बोलतो. खायला दे, पाणी दे, भूक लागली असे शब्द तो आता बोलू लागला आहे. मला आता पूर्ण विश्वास आहे की एक दिवस माझा मुलगा नॉर्मल आपल्यासारखं बोलणार, कारण माझे स्वामी आहे. माझे स्वामी सोबत असल्यानंतर त्यांच्याकडे अशक्य अशी कुठलीही गोष्ट नाही. ज्यावेळेस पुण्याचा साठा हा खूप होतो त्यावेळेस आपले स्वामी कर्जासकट आपल्याला आपली वसुली देत असतात. फक्त स्वामींवरती खूप दृढ विश्वास पाहिजे. जी काही सेवा करतोय ती सेवा विश्वासाने जर केली तर योग्य वेळ आल्यानंतर खरंच स्वामी भक्तांनो स्वामी खरंच फळ देतात. हा मला आलेला हा छोटासा असा थोडा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असा अनुभव या ताईंना स्वामींनी दिला. किती छान प्रचिती, किती छान अनुभव. खरंच मला तर खूप छान वाटला. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.